मराठे जर obc आरक्षणात आहेत तर त्यांना घ्यावाच लागणार आहे. आणि मराठ्यांनो, तुम्हाला जाहीर सांगतो, देव जरी आडवा आला तरी मराठ्यांना obc आरक्षणात घेण्यापासून कोणीच रोखू शकत नाही, कोणीच. मराठ्यांनी फक्त आता सावध राहा, एकजूट ठेवा, एकजूट फुटू देऊ नका. लढा अंतिम टप्प्यात आलाय. आणखीनही सरकारच्या हातात 2 दिवस आहेत. सरकारनं हे आंदोलन गांभीर्याने घ्यावं. पाठीमागे एक प्रयोग केला, तो पुन्हा करण्याचं स्वप्न पाहू नका, तुम्हाला जड जाईल, हे तुम्हाला जाहीरपणानं विनंतीपूर्वक सांगतो. तोडगा काढायच्या भानगडीत या, आता बाकीच्या भानगडीत पडू नका, ही सरकारला जाहीर विनंती. नसता 23 ला पुढच्या आंदोलनाची घोषणा आम्ही करणार आहे, त्यात काय दुमत नाही, जाहीर सांगणार आहे. मराठ्यांना आरक्षण असताना देत नाहीत, मराठ्यांनी नेमकं करायचं काय? कालच्या मंत्रिमंडळाचे जे शिष्टमंडळ आलं होतं त्याच्यात काय झालं तुम्हाला सांगतो आणि मग थांबतो, कारण आता ऊन लागायला लागलं. हा नाही नाही, तुम्हाला काय होतंय, मग कार्यक्रम होईल ना. हा दिवसभर बोला, वा वा, मग तर कामच झालं म्हणायचं. मग काल मंत्रिमंडळाचं मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी दोघांनी शिष्टमंडळ पाठवलं. याच्या अगोदर त्यांनी 4 शब्द लिहून घेतले होते. आपलं एवढंच म्हणणं आहे, उपोषण ज्या 4 शब्दावरती सुटलं ते शब्द तुमचे, ते तुम्हीच घ्या, आम्ही दिलेले नाही. तर ते मला सांगते, त्याच्यात एक शब्द असा आहे, ज्याची नोंद मिळाली त्याचा 1967 पासूनचा सगळा परिवाराला त्याचा लाभ द्यायचा. दुसरं, रक्ताचे सोयरे त्याच्यात घ्यायचे, त्याचा लाभ द्यायचा त्याच नोंदीवर. उपोषण सोडताना हा म्हणले ना, आता काय म्हणतात माहिती का तुम्हाला, सोयरे म्हणजे काय? म्हणलं आता तुम्हीच सांगा, मला नाही कळत.
ते म्हणते सोयरा म्हणजे ते ज्याची नोंद मिळाली का, समजा आता माझ्यावरच सांगतो, मही मिळाली, महा चुलताच महा सोयरा. यायला काय येडपटपणा लावला आणि काय नाही, मला तर काय बोलावं कळा ना त्यांच्या पुढे. म्हणलं तुमचं मग काय जमायचं नाही भाऊ, तुम्ही जा आता जाऊ दे. चुलता सोयरा होऊ शकतो का? पुतण्या नाही. मग सोयरा शब्द काय घेतला? अयो ते म्हणतात मग ते तसं आहे का? आणि म्हणलं मग कसं असतं, कसं असतं मग? ते म्हणतात त्याने अज्ञानात शब्द घेतला. ते काय बारकोल लेकरं अज्ञानात शब्द घ्यायला? सगळं राज्य चालवते, 6 मंत्री पुरं राज्य चालवते, सचिव, जज, आयोगाचे अध्यक्ष 2, जे कायदाच बनवतात, ज्यांना कायद्याचा त्यांचा इतका अभ्यास कोणालाच नाही, ती काही कायद्याचे अभ्यासक, काही तज्ज्ञ आणि काही अधिकारी, इतका लवाजमा डेंजर. आणि ते म्हणतात त्यांच्या लक्षात नाही आलं. एका शब्दावर 1 घंटा चर्चा झालेली, एका शब्दावर, आणि शब्द आहे 4, म्हणजे 4 घंटे. तुम्हाला एवढीच विनंती या सेलूमधून सरकारला, बहाणेबाजी करू नका. तुम्हाला आरक्षण द्यावं लागणार आहे, तुम्ही नाही दिलं ते मात्र आम्ही घेणार आहे. तुमचा रस्ता तुम्हाला मोकळा ना आमचा आम्हाला. तुमच्या हातात आणखीन 2 दिवस आहे, 2 दिवसात निर्णय काढा. तुम्हाला विनंती आहे, जाता जाता तुम्हाला एक विनंती करतो, एकजूट फुटून देऊ नका. इथं ना तुमचा फायदा आहे ना माझा, घराघरातल्या मराठ्यांच्या लेकराचा इथं फायदा आहे. तुमचे लेकरं मोठे होणार आहेत, तुमच्या लेकराला न्याय मिळणार आहे. मागे हटू नका. आंदोलन फक्त शांततेत करा. कधी काळी जर या सेलू परिसरात आंदोलन करायची वेळ आली.